नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याच्या हप्त्याच्या वितरणापोटी पंधराशे रुपयांचे मानधन क्रेडिट करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वीच आपण एक अपडेट घेतली होती की राज्य शासनाच्या माध्यमातून जुलै महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून चारशे दहा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता आणि याच निधीच्या तरतुदीमधून जुलै महिन्याचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिलांचं अनुदान मानधन हे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस अर्थात रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येपासून क्रे क्रेडिट केले जाईल, अशा प्रकारची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. पण एक थोडीशी अडचण येथे निर्माण झाली होती की वितरण करायला सुरुवात केली तर नऊ तारखेला आणि दहा तारखेला सुट्टी आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात महिला लाभार्थ्यांना हप्त्यापासून वंचित राहण्याची शक्यता होती आणि सणाची सुट्टीच्या पार्श्वभूमीवर हप्ता न मिळाल्यामुळे महिला लाभार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष निर्माण होऊ शकतो, ही एक शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली होती. आणि याच अनुषंगाने आणि निधीची उपलब्ध झाल्यामुळे अखेर आज सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याचं मानधन क्रेडिट करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये ज्या महिलांचे लाभार्थ्यांची स्क्रुटिनी अंतर्गत होत्या, पडताळणीमध्ये होत्या, त्यांची पडताळणी पूर्ण झालेली आहे. अशा महिला लाभार्थ्यांना त्यांच्या जूनचा हप्ता आलेला नव्हता, त्यांचा जूनचा आणि जुलैचा हप्ता अर्थात तीन हजार रुपये त्यांच्या एकत्रित रक्कम त्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जात आहे. आता ज्यांची स्क्रुटिनी झालेली नाही, जवळजवळ सव्वीस लाख बेचाळीस हजार महिला लाभार्थ्यांची सध्या पडताळणी सुरू आहे, त्यांची स्क्रुटिनी सुरू आहे. याच्या अंतर्गत स्क्रुटिनीमध्ये असलेल्या महिला लाभार्थ्यांना हप्ता वितरित केला जाणार नाही. त्यांचे जूनच्या सुद्धा हप्त्याचा वितरित करण्यात आलेला नाही. ज्यांची पडताळणी पूर्ण झालेली आहे त्यांनाच हप्त्याचं वितरण करण्यात येईल आणि ज्यांची पडताळणी बाकी आहे त्यांची पडताळणी होईपर्यंत या हप्त्याचं वितरण केलं जाणार नाही. पडताळणी झाल्यानंतर त्यांच्या पडताळणीमध्ये जर ते पात्र दिसून आले तर त्यांचे हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील आणि जर पात्र नसतील तर त्यांची पुढची जी काही कारवाई आहे असेल ती कारवाई पार पाडली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांमध्ये जुलै महिन्याचं अनुदान मानधन क्रेडिट करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. जे लाभार्थी पात्र आहेत आणि जूनचा हप्ता आलेला नव्हता त्यांचे पडताळणी पूर्ण झाले आहे, अशा लाभार्थ्यांना जून आणि जुलैचा देखील हप्ता या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या जुलै महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील एक महत्त्वाची अशी अपडेट होती. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.